सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज चिन्ह वाटप होतं आणि सकाळी अकरा वाजल्यापासून चिन्ह वाटपाला सुरुवात झाली. मात्र आज अकरा वाजता पी डी पाटील पॅनलच्या वतीनं एकवीस उमेदवारांची यादी देण्यात आली आणि यांना कब्बशी चिन्ह देण्यात आलेलं आहे. याचबरोबर आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली आणि रयत संघटनेच्या नेतृत्वाखाली असलेलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण शेतकरी परिवर्तन पॅनलला च्या एकवीस जणांची यादी त्यांनी अर्ज केला आणि त्यांना छत्री हे चिन्ह दिलं. मात्र बारा वाजेपर्यंत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री शेतकरी परिवर्तन पॅनल जे आहे की जे पॅनल धैर्यशील कदम, निवास थोरात आणि रामकृष्ण वेताळ यांच्या नेतृत्वाखाली आहे, या तिघांच्या नेतृत्वाखालील या पॅनलच्या अर्ज न आल्यामुळं निवडणूक निर्णय अधिकारी संजय कुमार सुद्रिक यांनी याबाबत ऑब्जेक्शन घेतलं की अजूनही पॅनलचा अर्ज न आल्यामुळं या सर्वांना अपक्ष चिन्ह म्हणून चिन्ह द्यायची का, हा त्यांच्यासमोर प्रश्न होता. मात्र याचवेळी जे पॅनलचे प्रमुख मंडळी आहेत यामध्ये निवास थोरात जे आहेत यांनी ऑब्जेक्शन घेतलं की आम्ही तुम्ही अर्ज देण्याची तुम्ही वेळ आम्हाला सांगितली नव्हती असं निवडणूक निर्णय अधिकारी संजय कुमार सुद्रिक यांना सांगितलं आणि यावर त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं साधारणतः त्यांनी वेळ घेतला. सर्व जे तिन्ही पॅनलचे जे कोण उमेदवार होते त्यांची हजेरी घेतली, म्हणजेच उपस्थित कोण कोण आहे ते पाहिलं. यानंतर काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष होतं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री शेतकरी परिवर्तन जे पॅनल आहे म्हणजे एकोणीस उमेदवारांची त्यांनी लिस्ट दिली होती. त्यांना खरं तर दहा मिनिटानंतर या सर्व गोष्टी कायदेशीर तपासल्या गेल्या आणि यामध्ये या एकोणीस जणांना विमान हे चिन्ह दिलेलं आहे. म्हणजेच काय, आज जो चिन्ह वाटपाच्या वेळी काही वेळ जो गोंधळ उडाला, या गोंधळामध्ये अर्ज देण्याची वेळ ही त्यांनी सांगितली नसल्यामुळं हा अर्ज दिला नाही असं निवास थोरात यांनी सांगितलं. मात्र काही काळ अर्धा तास साधारणतः न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काय निर्णय होतो याकडे सर्वांच्या नजरा होत्या, कारण तिसरं जे पॅनल आहे या पॅनलला एकत्र चिन्ह मिळतं की अपक्ष म्हणून सर्वांना एकत्र वेगवेगळं चिन्ह मिळतं हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं होतं. म्हणजेच काय तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पी डी पाटील पॅनलचे एकवीस उमेदवार यांना कब्बशी चिन्ह मिळालेलं आहे. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखालील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण शेतकरी परिवर्तन पॅनलला एकवीस जागापैकी छत्री हे चिन्ह मिळालेलं आहे आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री शेतकरी परिवर्तन पॅनल हे जे पॅनल जे धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ आणि निवास थोरात यांच्या नेतृत्वाखालील आहे यांना एकवीस जागेसाठी विमान हे चिन्ह मिळालेलं आहे. उर्वरित सात जणांना अपक्ष चिन्ह हे वाटले गेलेले आहे. म्हणजेच काय तर आज चिन्ह वाटपामध्ये सुद्धा एकंदरीत सह्याद्रीच्या निवडणुकीमध्ये काही काळ गोंधळ पाहायला मिळाला. मात्र आज संध्याकाळपासून किंवा उद्या सकाळपासून खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या प्रचारात रंगत येणार आहे. पाच तारखेला उमे प्रत्यक्ष मतदान आहे. यामुळं अ, गावोगावीच्या बैठकी असतील, कोपरा सभा असतील किंवा अ, गटवाईचे जे सभा असतील, या आता चालू व्हायला अ, लागणार आहेत. यामुळं निवडणुकीत खऱ्या अर्थानं रंगत येईल एवढं मात्र नक्की. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.